PM kisan Yojana या योजनेच्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे पुढे आणि या योजनेमध्ये कोणता बदल झालेला आहे, सोबत आतापर्यंत 18 हप्ते या योजनेचे मिळालेले आहेत. म्हणजे बघा, वर्षाला 6,000 रुपये मिळतात, म्हणजे 2-2 हजार रुपयाचे जे आहे टप्पे या योजनेच्या अंतर्गत मिळत असतात आणि अशी एकूण वर्षाकाठी 6,000 रुपये लाभार्थी जो काही शेतकरी मित्र असेल तर त्या शेतकऱ्याला दिले जातात. परंतु या योजनेच्या बाबतीत एक खूप महत्त्वाची बदल जे आहे किंवा अपडेट याच्यामध्ये करण्यात आलेली आहे आणि सोबत 19वा हप्ता जो की येणं बाकी आहे. काही लोकांचं म्हणणं होतं की जानेवारीमध्ये येईल, तर या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे की एक्झॅक्टली तो कधी आपल्याला मिळू शकतो याबद्दल पण आपण बोलूयात. पण एक खूप जो महत्त्वाचा बदल आहे तो कोणता आहे आता एकदम सर्वांना समजेल सोप्या भाषेमध्ये सांगतो. बघा, पूर्वी काय व्हायचं की प्रत्येक घरामध्ये कधी कधी पतीच्या नावावर असायचं थोड्याफार प्रमाणामध्ये शेत डिवाईड केलेलं, त्यानंतर मुलाच्या नावावर असायचं किंवा मुलीच्या नावावर असायचं किंवा पत्नीच्या नावावर असायचं आणि असं करून काय व्हायचं की एका घरामध्ये म्हणजे एका कुटुंबात, खास करून घर म्हणल्यापेक्षा एका कुटुंबामध्ये अनेक लाभार्थी होते. परंतु आता जसं मी तुम्हाला सांगवलं की हा बदल तुम्हाला माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे की आता मोठा बदल कोणता झालेला आहे की आता जे आहे प्रत्येक जे काही जे कुटुंब असेल तर त्या कुटुंबामध्ये समजा आता जे फॅमिलीचा हेड आहे म्हणजे पती किंवा त्याची पत्नी किंवा मग मुलगा किंवा मुलगी, तर अशा सर्वांना लाभ घेता येणार नाही. कोणत्याही एकाच व्यक्तीला एका कुटुंबातील एकाच सदस्याला या योजनेचा इथून पुढे लाभ मिळणार आहे. पण आता मुद्दा तोच आहे की कळणार कसं सरकारला की एका कुटुंबामध्ये किती लोक लाभ घेत आहेत, तर त्यासाठी आता नवीन काय होणार आहे बघा, इथून पुढे जे आहे आधार कार्ड जे आहे, आधार कार्डच्याद्वारे आपण eKYC करतो, बरोबर आहे, सर्वांना माहिती आहे जवळपास आता eKYC आधार कार्डच्याद्वारे शक्यतो केल्या जाते आणि बऱ्याचशा ठिकाणी आता आधार कार्डच हे eKYCसाठी वापरल्या जातं. पण आता तुम्ही असं म्हणाल की समजा उदाहरणासाठी तुमच्या फॅमिलीचा जो हेड आहे तर त्या व्यक्तीचं पण जे आहे आधार कार्ड त्याची पण eKYC केल्या जाईल, सोबत तुमच्या घरामध्ये इतर सदस्य जे आहेत त्यांचेही आधार कार्ड जे आहेत तुमचे चेक केले जातील आणि त्यावेळेस आपल्याला माहिती आहे की आधार कार्डला आपण DBT करत असतो आणि याद्वारे सरकारला माहिती पडेल की एका कुटुंबामध्ये एक्झॅक्टली किती माणसं आहेत, एक आहेत का एकपेक्षा अधिक आहेत, आणि जर समजा एकपेक्षा अधिक जर का व्यक्ती सापडले तर त्या व्यक्तींना लाभ मिळणार नाही. ही खूप महत्त्वाची अपडेट आहे. खरं तर विचार केला तर एका कुटुंबाचा जर आपण विचार केला तर बरेचसे असे कुटुंब आहेत की त्यांचं शेती हेच उदरनिर्वाहाचं साधन आहे आणि अशा वेळेस काही काही ठिकाणी तर ग्रामीण भागामध्ये काही काही ठिकाणी म्हणल्यापेक्षा जास्तीत जास्त वेळेस अशीच आपल्याला गोष्टी दिसतात की 2-2 एकर पण शेती येत नाही, 2-2.5 एकर पण शेती येत नाही, त्याच्यामधनं खरंच उदरनिर्वाह होतो का, तर त्याचं उत्तर आहे नाही. मग अशा वेळेस परत जर का शेतकऱ्यांना अशा प्रकारे जर का एका कुटुंबात एकच सदस्याला जर लाभ मिळत असेल तर नक्कीच याचा जो आहे परिणाम शेतकरी मित्रांवर होणार आहे. त्यामुळे अशा प्रकारचा जो निर्णय आहे याबद्दलची तुम्हाला अपडेट असावी, त्यामुळे मी तुम्हाला सांगतोय. खास करून हा निर्णय जो आहे बघा, यामुळे म्हणजे बऱ्याचशा शेतकरी मित्रांना जो आहे लाभ जो कुटुंबामध्ये 1-2 सदस्याला मिळत होता तर तो आता इथून पुढे तसा मिळणार नाही, एका कुटुंबात एकच सदस्य. पुढे जी अपडेट आहे बघा, बऱ्याचशा लोकांनी तुम्हाला याबद्दल बऱ्याचशा ठिकाणी तुम्हाला माहिती मिळाली असेल की PM kisan Yojana जी आहे या योजनेच्या संदर्भात जे आहे 18वा हप्ता आतापर्यंत आलेला आहे. आणि 18वा हप्ता जो वाशिम जिल्हा, तुम्हाला मी त्यावेळेस पण अपडेट दिली होती बघा आपल्या चॅनलवर, कशा प्रकारे तुम्ही तुमचा हप्ता तुम्हाला आला का नाही, याचं क्रेडिट तुमच्या खात्यामध्ये झालेत का नाही, कसं चेक करायचं वगैरे बऱ्याचशा संबंधित मी व्हिडिओ याच्या अगोदर पण दिलेले आहेत. 18व्या हप्त्याच्या बाबतीत पण आपण या संबंधित आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकला होता. परंतु एक लक्षात ठेवा की 18वा जो हप्ता जो दिला गेला तर त्याच्यामध्ये सांगितलेलं जवळपास 9.5 करोड जे आहेत जे शेतकरी मित्र आहेत त्यांना जवळपास 20,000 करोड जे आहे निधी त्यावेळेस ट्रान्सफर करण्यात आलेला होता आणि तो DBTद्वारे केला जातो. DBTद्वारे जर असेल तर मग eKYCचा भाग तिथे आलाच आणि आता नवीन जे आहे eKYC करणंच लागणार त्या गोष्टीसाठी मी त्याबद्दल तुम्हाला वेळोवेळी अपडेट देणारच आहे, काही काळजी करायची गरजच नाही. पण 18वा हप्ता मग कधी मिळणार आहे? तर बऱ्याचशा लोकांना असं वाटत आहे, बऱ्याचशा शेतकरी मित्रांना की 18वा हप्ता मिळाला बरोबर, पण 19वा हप्ता कधी मिळणार आहे? तर 19वा हप्ता जो आहे जानेवारीच्या महिन्यामध्ये म्हणजे या महिन्यामध्ये मिळण्याची शक्यता कमी आहे, जे आहे ते मी स्पष्ट सांगायलो आहे. मग मी असं नाही म्हणालो तुम्हाला की जानेवारीच्या एंडिंगला मिळेल वगैरे, माझ्या मते जानेवारीच्या एंडिंगला मिळणार नाही किंवा जानेवारी किंबहुना जानेवारीच्या महिन्यामध्ये मिळणार नाही. ज्या आपला जो 19वा टप्पा आहे किंवा हप्ता आहे PM किसानचा, हा फेब्रुवारी महिना उजळेल, फेब्रुवारी महिन्यामध्ये मात्र नक्की मिळेल असं जे आहे तुम्हाला ही अपडेट जी आहे या निमित्ताने मी सोबत सोबत दिलेली आहे. पण ही जी काही गोष्ट आहे बऱ्याचशा लोकांना आणखी माहीतच नाही, तर ही तुम्हाला माहीत असावी. हीच जी आहे pmkisan ही जी योजना आहे, ज्या योजनेच्या अंतर्गत 2-2 हजार रुपये करून एकूण वर्षाला 6,000 रुपये दिले जातात. किती? 6,000 रुपये. तर या संदर्भात ही अपडेट जी आहे पुढे आलेली आहे, ती अपडेट तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. काही जर अडचण असेल किंवा काही याबद्दल काही शंका असेल तर व्हिडिओच्या खाली नक्की विचारा, नक्की त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. धन्यवाद.